बहादूरगडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 25 वर्षीय विवाहिता रात्री घरात होती. कुटुंबातील इतर सदस्य रात्रीचे जेवण करणार होते आणि विवाहिता स्वयंपाकघरात जाताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पूजा असे 25 वर्षीय तरुणीचे नाव आहे. ही घटना अशी की पूजा आणि कुटुंबातील इतर सदस्य रात्री जेवण करून झोपायला गेले. मंगळवारी पहाटे उठले असता पूजाचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत दिसला आणि कुटुंबियांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली आणि विवाहितेच्या माहेरच्यांना हे समजताच तिच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार पूजाचे मनोजसोबत 19 नोव्हेंबर 2018 रोजी लग्न झाले होते. लग्नात त्यांनी आपल्या क्षमतेनुसार देणगी दिली होती. मात्र तरीही हुंड्यासाठी पूजाचा छळ केला जात होता, मारहाण होत होती. त्यांच्या मुलीची हत्या झाली आहे, तिला ठार मारून फाशी देण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करून आरोपींवर कठोर कारवाई करावी असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. दुसरीकडे वडिलांच्या जबाबाच्या आधारे पोलिसांनी पती मनोज, सासू, दोन मेहुणे, भावजई आणि मामा यांच्यावर एकूण 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिला. पूजा ही 3 वर्षांच्या मुलाची आई होती.